कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी शिक्षण पूर्ण झालं आहे, नोकरी लागत नाही आहे, विवाहाचं योग आमच्या पत्रिकेत येत आहे, पाहुणे अगदी घरापर्यंत येतात आणि घरी जाऊन नाही सांगतात, वय खूप झालं, विवाह कधी जमेल, घर घेण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल का, वाहन घ्यावं का मी, मी जी नोकरी करतो ती सोडून व्यवसाय करू की व्यवसाय केलेला चांगला आहे की नोकरीच योग्य आहे, परदेशात जाऊन स्थित व्हावं का, संतती योग कधी आहे आमच्या पत्रिकेमध्ये, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर जर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातल्या अडचणी नक्की कमी व्हायला मदत होईल. या संपूर्ण जुलै महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सोळा जुलैला सूर्यग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. सव्वीस जुलैला शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. अठ्ठावीस जुलैला मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव म्हणतो, माणसाचा स्वभाव, येथे महिन्याच्या शेवटी मंगळ ग्रह आलेला आहे अठ्ठावीस जुलै नंतर आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह लाभामध्ये आहे, म्हणजेच अकराव्या स्थानात विराजमान झालेला आहे. मग खऱ्या अर्थानं कन्या राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये लाभ काय असतो ना ते पाहायला मिळणार आहे. आणि सोळा जुलै नंतर तर बुधादित्य योग होईल, त्या बुधाला सूर्याची ताकद मिळेल आणि खऱ्या अर्थानं अडकलेल्या रखडलेल्या कामांना खऱ्या अर्थानं तेज प्राप्त होईल, यश प्राप्त होईल आणि कामामध्ये एक सापेक्षता वाढणार आहे. त्याचबरोबर जे काही विचार आहेत, ज्या काही गोष्टींमध्ये आपल्याला सतत अडचणी येत होत्या, जे कामं पूर्ण होत नाही किंवा होणारच नाही असं आपल्याला वाटायचं, या सगळ्या गोष्टींच्या दृष्टीनं हा जो आत्तापर्यंत चाललेला जो कालखंड होता, जे थांबायचं, सुरू व्हायचं, थांबायचं, हे पूर्ण बॅक होतंय आणि स्टार्ट टू एंड आपलं काम पूर्ण होतंय, हे तुम्हाला महिन्याला या आरंभीला जाणवेल.
द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंब, नेत्र, वाणी याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह सव्वीस जुलैला राशी परिवर्तन करून दशमात येतोय. तोपर्यंत भाग्यस्थानामध्ये तो स्वराशीचा विराजमान आहे. आता धनस्थान, त्या धनस्थानाचा स्वामी ग्रह भाग्यामध्ये स्वराशीचा असणं ही राजयोगाची मांदी आहे. खऱ्या अर्थानं भाग्याची साथ ज्या वेळेला धनाला मिळेल ना त्यावेळेला आर्थिकतेचे प्रश्नच मिटले तो. म्हणजेच काय, जे कामं आपण हातात घेतले होते, जे पैशांमुळे रखडलेले होते, त्या कामाला खऱ्या अर्थानं चालना मिळते. जे देवाणघेवाणीचे व्यवहार होते, जे लोक आपल्याला ते परिपूर्ण करत नव्हते, त्या व्यवहारामध्ये अपूर्णता येत होती, अडचणी अडथळे येत होते, ते सुद्धा पूर्ण होत आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं तुमचे अडलेले आर्थिकतेचे प्रश्न याच कालखंडामध्ये मार्गी लागत आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा व्ययातनं लग्नस्थानामध्ये विराजमान होतोय आणि अगदी शेवटी शेवटी होतोय. व ज्या वेळेला पराक्रम स्थानाचा ग्रह हा व्ययात असतो त्यावेळेला अति अट्टहास. तुम्ही म्हणाल गुरुजी आधी तर या स्थानाचं असं सांगितलं ना, आता म्हणता अति अट्टहास. हो, तुम्ही करा, पुढे गेलंच पाहिजे, तसे योगही आहे. आता थांबायचं नाहीये, आता मागे वळून बघायचं नाहीये. परंतु ज्या वेळेला आपण एखादा व्यापार, उद्योग, व्यवसाय, धंदा सुरू करणार असू, त्याच्यातनं आपल्याला प्रॉफिट किती होणार आहे, लॉस किती होणार आहे, नफा किती आहे, तोटा किती आहे, याच्यातनं काय आपल्याला फटके बसू शकतात, याचाही थोडासा अभ्यास तुम्ही एकदा करून घ्या आणि मग पुढे चला. बहीण भावाशी भांडण होण्याचा योग आहे, वाजू शकतो. पूर्वी आपल्या काही प्रॉपर्टी आहेत घरातील किंवा काही वादाचे संबंध निर्माण होऊ शकतात, ते जर थांबवायचे असेल, त्यातनं जर बाहेर पडायचं असेल, मौनम सर्वार्थ साधकम, बोलू नका, उत्तरच करू नका. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह दशमात आहे. सप्तम दृष्टी त्याच चतुर्थ स्थानावर आलेली आणि सव्वीस जुलै नंतर इथे युती होतील या दोन्ही ग्रहांची, पुढे गुरु आणि शुक्राची. मग सुख म्हणजे काय असतं? वास्तू घेणं, वाहन घेणं, शेत जमीन घेणं आणि आनंदानं त्याचा उपभोग घेणं. अहो हाच उपभोग तुम्हाला या जुलै महिन्यामध्ये आरंभीपासून अनुभवायला मिळतोय. वडिलोपार्जित जमिनीचे काही जे अडथळे मार्ग होते ते पण दूर होत आहे. त्याच्या कोर्टाच्या केसेसचे काही नियम धारणा ज्या काही आहेत त्या तुमच्या मार्गी लागताय. ही गोष्ट विशेष आहे. पंचमस्थान संततीचं स्थान म्हटलं गेलंय, शिक्षणाचं स्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह सप्तम स्थानात विराजमान झालाय. हा प्रेमविवाहाचा योग आहे, मनाप्रमाणे जोडीदाराची प्राप्ती.
याचबरोबर उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं काही महत्त्वपूर्ण निर्णय, बाहेर परदेशात शिकायला जाण्याचा योग हा सुद्धा निर्माण होतोय. संततीच्या बाबतीत चान्स घ्यायचा आहे गुरुजी, हा योग, हा कालखंड आमच्यासाठी योग्य आहे का? तर अत्यंत योगपूर्ण आणि लाभप्रद आहे. आपण केलेल्या डॉक्टरी उपायांना, दैवी उपायांना खऱ्या अर्थानं यश प्राप्त होत आहे असा हा योग आहे. कर्तृत्व सापेक्षता वाढते. शेअर मार्केटमध्ये आवड असेल तर आवर्जून करा. याचबरोबर कुठे परिवाराला बाहेर फिरायला घेऊन जाण्याची जर इच्छा असेल तर ती सुद्धा या महिन्यात परिपूर्ण होऊ शकते. षष्ठ स्थानाला रिपुस्थान म्हटलंय, इथे राहू ग्रह विराजमान आहे. या स्थानाचाही स्वामी शनीच आहे आणि तो सप्तमात आहे. जिथे आपण काम करतो, ऑफिस असेल किंवा एखादं क्षेत्र असेल, तिथलीच व्यक्ती आपला जोडीदार म्हणून आपल्याला आयुष्यामध्ये प्राप्त होणे, मातुल घराण्यातील लोकांकडनं आपला विवाह निश्चित केला जाणे, हाताखाली काम करणारे लोक खऱ्या अर्थानं पूर्ण विश्वासानं आपल्यासाठी काम करणं, हाही गोष्टींचा योग कन्या राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी सप्तमामध्ये शनी आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा दशमात आहे, केंद्रात आहे. विवाहाच्या बाबतीत एकनिष्ठ पतिव्रता स्त्रीची प्राप्ती, पतिव्रता आणि खऱ्या अर्थानं एकनिष्ठ पती आपल्याला प्राप्त होणं हाही अनुभव आहे. गुरुजी पार्टनरशिप करू की नको करू, हा महिना योग्य आहे, करू शकतात, पाऊल पुढे उचलायला हरकत नाहीये, विश्वास त्या व्यक्तीवर ठेवायला हरकत नाहीये जो पार्टनर आहे तो. कामाची व्यापकता वाढते, व्यापार उद्योग धंद्यामध्ये अडकलेले रखडलेले कामं आपले परिपूर्ण होत आहे आणि आपण पुढे मार्गक्रमण करतोय. अष्टम स्थानाला मृत्यूस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा व्ययातन लग्नामध्ये येतोय. सहा आठ बाराचा स्वामी सहा आठ बारात असेल तर तो विपरीत राजयोग तयार करतो. अठ्ठावीस जुलै पर्यंत खऱ्या अर्थानं हा प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल परिस्थिती केल्याशिवाय राहणार नाही आहे. कितीही मोठं संकट आलं तरीही हा मंगळ ग्रह ते बाजूला केल्याशिवाय राहणार नाही आहे. फक्त अग्नीपासनं, अति जोरात वाहन चालवण्यापासनं, काही अवजड काम करण्यापासनं स्वतःची काळजी सुद्धा घ्या.
ग्रह अनुकूल आहे म्हणजे डोळे झाकून काम करायचं का? तर नाही. स्वतःलाही त्या गोष्टी अस्तित्वात, स्वतःलाही कर्तृत्वातनं दाखवाव्या लागतात. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सव्वीस जुलैपर्यंत भाग्यात आहे. आध्यात्मिक कार्यामध्ये मन लागणे, गुरुदेवतेची प्राप्ती होणे, कितीही कोणी आमिष दिलं तरी त्यातनं बाहेर न पडणे आणि गुरुची खऱ्या अर्थानं कृपा ही तुम्हाला सर्व गुण संपन्न अशा स्वरूपाची प्राप्त होते कन्या राशीच्या लोकांना. दशमाला कर्मस्थान म्हटलं गेलं, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह एकादश स्थानात लाभस्थानात आहे. सव्वीस तारखेच्या नंतर इथे गुरु आणि शुक्राची युती होण्याला आरंभ होणार आहे. दशमेश लाभात आहे, पद प्रतिष्ठा तर देणार आहे, राजकीय व्यक्तिमत्व खुलवणार आहे. जे काही व्यापार उद्योग धंदे आतापर्यंत थांबले होते किंवा ज्यामध्ये कोणी स्वतःहून मुद्दामून अडचण आणत होतं, नगरपालिकेमधले काही आपण काही कॉन्ट्रॅक्टदार असतात, ते कामं करण्यासाठी त्यांना लोक अडचणी आणतात, त्या पण दूर होत आहे. बँकिंगची कामं पूर्ण होत आहे. ज्या कागदपत्रांमध्ये आता खूप चकरा मारून झाल्या ते कागदपत्र आम्हाला हातात मिळत नव्हते, ते सुद्धा मिळत आहे. लाभ होणार आहे कर्माचा. एकादश स्थानामध्ये बुधादित्य योग होतोय सोळा जुलैच्या नंतर. बुध ग्रह तर आहेच आहे, लाभ सगळ्यांकडनं होणारच आहे. त्याचा उपयोग स्वतःच्या कार्यक्षमतेला वाढवण्यासाठी करा, व्यर्थ पैसा खर्च करण्यासाठी करू नका. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. या स्थानाला मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा सोळा जुलैपर्यंत दशमात आहे. म्हणजे काय, परदेशात काम लावून देणारा योग आहे, परदेशात स्वतःला स्टेबल करणारा योग आहे, परदेशात तुम्हाला कामामध्ये द्विगुणिता वाढवणारा, परदेशात तुमच्या कामाची व्यापकता वाढवणारा हा योग आहे. आणि नंतर ज्या वेळेला लाभात रूपांतर होईल तर तिथे मिळणारा जो आर्थिक सोर्स आहे, आर्थिक पैसे आहे, पगार वाढ आहे, या गोष्टी सुद्धा याच महिन्यात अनुभवायला मिळत आहे कन्या राशीच्या लोकांना. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ अंक पाच आहे, शुभ रंग सोनेरी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? चार तारीख आहे, पाच तारीख आहे, सहा तारीख आहे, एकवीस आहे, सत्तावीस आहे, अठ्ठावीस आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं करायचे नाही? चोवीस तारीख आहे, पंचवीस तारीख आहे, सव्वीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठण करा, ज्याने आपल्या पत्रिकेतील अशुभत्व आपलं कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम लोहिताक्षाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.